नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा गांधीजी यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. सत्याग्रहाचे शस्त्र हाती घेऊन महात्मा गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले. अहिंसेने स्वातंत्र्य मिळविणारे ते जगाचे प्रेरणास्थान ठरले ते जगाचे प्रेरणास्थान ठरले. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पुतलीबाई तर वडिलांचे नाव करमचंद गांधी असे होते. महात्मा गांधी हे अतिशय धार्मिक पार्श्वभूमीत वाढले होते. त्यांच्या आईंनी त्यांना सुरुवातीपासूनच स्वयंशिस्त आणि अहिंसेचे महत्त्व शिकवले होते. गांधीजी अतिशय साधे कपडे परिधान करत होते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या तत्वावर ते चालणारे होते. भारताच्या मुक्ती चळवळीत त्यांचे योगदान मोलाचे होते. दांडी यात्रा, भारत छोडो आंदोलन, असहकार आंदोलन इत्यादींचे नेतृत्व त्यांनी केले. तसेच त्यांनी अहिंसेचे पालन केले आणि हिंसा हे प्रत्येक गोष्टीचे उत्तर नाही असा त्यांचा विश्वास होता. त्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी अथक लढा दिला आणि प्रसंगी आपले जीवन पणाला लावले. देशाच्या स्वातंत्र्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे, सर्वांना सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवणारे महात्मा गांधी यांना देशाचे राष्ट्रपिता म्हणून संबोधले जाते. तसेच गांधीजी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते आणि तत्त्वज्ञ होते. गांधीजींनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे योगदान दिले. रवींद्रनाथ टागोर यांनी सर्वप्रथम त्यांना महात्मा ही उपाधी दिली. महात्मा गांधींनी आपल्या विचारांनी आणि तत्वांनी संपूर्ण जगावर प्रभाव टाकला आणि त्यामुळेच ते एक महान व्यक्तिमत्व म्हणून भारतातच नव्हे तर जगभरात स्मरणात आहेत. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी विविध आंदोलने केली, ज्यात सामुदायिक उपोषण हा मार्गसुद्धा होता. हिंसेशिवाय न्याय मिळू शकतो हे त्यांनी यश मिळवल्यानंतर जगाला दाखवून दिले. समस्या सोडविण्यासाठी संघर्ष आणि हिंसा आवश्यक नाही हे त्यांनी जगाला दाखवून दिले. त्यांनी आम्हाला सत्याग्रह किंवा सत्याच्या सामर्थ्याबद्दल देखील शिकवले. नेहमी सत्य बोला, इतरांशी सौजन्याने वागा आणि प्रामाणिक वागा, सरळ जीवन जगा. सत्य बोलणे महत्त्वाचे असते आणि समाजात परिवर्तन घडवून आणण्याची शक्ती असते, असे त्यांनी भारताला शिकवण दिली.
मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.